मंडळी, सध्या यूट्यूबवर एक घमासान युद्ध सुरू झालंय. खरं तर या युद्धाला जुनी पार्श्वभूमी असली आणि हा वाद जुनाच असला तरी अधूनमधून या वादाचा भडका कायम उडतच असतोय. आता हा वाद दुसऱ्या तिसऱ्या कोणाच्यातला नसून तो आहे सुप्रसिद्ध युट्यूबर ध्रुव राठी आणि Bigg Boss fame Elvish Yadav यांच्यामधला. सोशल मीडियावर सध्या याच वादाची चर्चा आहे. पण आता या दोघांमधल्या वादानंतर त्यांचे समर्थक मात्र एकमेकांवर तुटून पडले. सध्या त्यांच्याकडून इंटरनेटवर कमेंट आणि पोस्टचा अक्षरशः पाऊस पाडला जात आहे. एवढंच नाही तर या वादाने सध्या इंटरनेटवर अक्षरशः चक्काजाम केलाय. म्हणूनच मग हा वाद नेमका आहे तरी काय? या दोघांमध्ये नेमक्या कोणत्या गोष्टीवरून वाद सुरू झाले आहेत? ध्रुव राठी आणि elvish yadav यांच्यातल्या या वादानं नेमका आत्ताच का पेट घेतलाय? हे सगळंच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, हा वाद आपल्याला आत्ता आत्ताचा दिसत असला तरी या वादाला जुनी पार्श्वभूमी आहे हे विसरून चालणार नाही. दोघांमधला हा वाद कोणत्या वैयक्तिक गोष्टीवरून नसून तो विचारधारा आणि आयडिओलॉजीचा आहे. सुरुवातीला तर आपण या दोघांबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. तर बघा, elvish yadav हा विकिपीडियावरती असलेल्या माहितीनुसार एक इंडियन युट्यूबर, स्ट्रीमर आणि सिंगर आहे. सोबतच त्याचे कॉमेडी व्हिडिओज देखील इंटरनेटवर प्रसिद्ध आहेत. त्यामुळे त्याचे सोशल मीडियावर देखील भरपूर फॉलोअर्स आहेत. इतकंच नाही तर तो Bigg Boss O T T season two चा विनर देखील आहे. तर ध्रुव राठीबद्दल बोलायचं झाल्यास तो देखील एक युट्यूबरच आहे आणि तो पॉलिटिकल, वेगवेगळ्या ट्रेंडिंग आणि हॉट विषयांवर एक्सप्लेनर्स आणि फॅक्ट चेकिंग व्हिडिओज बनवत असतो. बरं, असे व्हिडिओज बनवल्यामुळं त्याला बऱ्याचदा ट्रोलिंग आणि कॉन्ट्रोव्हर्सीजलाही सामोरं जावं लागतं. त्यामुळेच कदाचित सोशल मीडियावर बऱ्याच वेळा elvish yadav हा ध्रुव राठीला याच गोष्टींवरून डिवचत असतो, तर ध्रुव राठी सुद्धा त्याला त्याच्या व्हिडिओजमधून प्रत्युत्तर देत असतो. आता यावेळी देखील असंच काहीसं घडलंय आणि या दोघांनी सबंध नेटकऱ्यांचं लक्ष आपल्याकडे खेचून घेतलंय. तर मग आता खरं तर या वादाची सुरुवात होते दोन हजार एकवीस मध्ये, जेव्हा elvish yadav dhruv राठीला रोस्ट करणारा एक व्हिडिओ बनवतो. त्यानंतर त्याला प्रत्युत्तर देताना ध्रुव राठी देखील एक व्हिडिओ बनवतो आणि पुढे जाऊन हा वाद असाच पेटत जातो. आरोप प्रत्यारोप आणि झालेल्या आरोपांचं खंडन या सगळ्या गोष्टी पुढे जाऊन वाढतच जातात. पण हे चक्र काय थांबत नाही. आता सध्या चालू असलेल्या वादाची सुरुवात होते elvish yadavने ध्रुव राठीच्या विरोधात नुकत्याच पोस्ट केलेल्या एका व्हिडिओपासून, ज्या व्हिडिओचं टायटल असतं exposing Dhruv Rathee and his anti national propaganda. या व्हिडिओत elvish yadav ध्रुव राठीवर अनेक आरोप लावतो. त्यानंतर ध्रुव राठी सुद्धा त्याच्यावर केलेल्या सगळ्या आरोपांचं खंडन करण्यासाठी प्रत्युत्तरादाखल एक व्हिडिओ प्रदर्शित करतो. एकूणच त्यानं त्याच्या यूट्यूब चॅनलवर नुकताच एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यामध्ये तो बऱ्याच रागामध्ये दिसतोय. एकूणच इतके आरोप झाल्यानंतर आता ध्रुव राठी गप्प बसला नाही आणि elvish yadavला त्यानं त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिलं.
आता त्याचं झालं काय होतं तर लोकसभा निवडणुकीच्या काळात ध्रुव राठीनं अनेक व्हिडिओज बनवले होते. त्यावेळी त्याला अनेक नेत्यांकडून आणि अनेक युट्यूबर्सकडून टीकेचा सामना करावा लागला होता. त्यामध्ये मग मराठी युट्यूबर आर जे सोहम देखील मागं पडला नव्हता. यावेळी एल्विश यादवनं या रोस्ट व्हिडिओ ध्रुव राठीवर आरोप केला होता की ध्रुव राठी आम आदमी पार्टीच्या I T सेलमध्ये काम करत होता. एवढंच नाही तर ध्रुव राठीच्या फेसबुक ग्रुपमधला त्याचा एक सहकारी आदिल अमान हा पंतप्रधान मोदी आणि अमित शाह यांच्या विरोधात कट रचत असल्याचा दावाही एल्विश यादवनं केला होता. यामध्येच हर्ष मंदार, जॉर्ज सोरस यासारख्या व्यक्तींसोबत ध्रुव राठी याचे संबंध असल्याचं देखील त्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. ध्रुव राठीची पत्नी, त्याच्या अनेकांसोबत असलेले संबंध असे आणि यासारखे बरेच आरोप एल्विश यादवनं त्याच्या या रोस्टच्या व्हिडिओत केलेले आहेत. त्यानंतर मग या व्हिडिओला काउंटर म्हणून ध्रुव राठीचा एक व्हिडिओ काल परवाच प्रदर्शित झाला. सगळ्यात पहिल्यांदा तर व्हिडिओच्या सुरुवातीला एल्विशला उत्तर देताना ध्रुव राठी आदिल अमान या व्यक्तीबद्दल बोलला. तो म्हणाला की ज्या व्यक्तीबद्दल एल्विश बोलतोय तो आदिल अमान माझा मित्र नाहीये. तो जो म्हणतोय आणि मी जो आदिल अमान म्हणतोय हे दोघेही वेगळे आहेत. काही दिवस अगोदर आदिल अमान हा माझ्या फेसबुक ग्रुपचा ॲडमिन होता, पण नंतर त्यानं काही अनेक अशा पोस्ट केल्या त्या मला अजिबात आवडल्या नाहीत. पोस्ट केल्यावर मी त्याला काढून टाकलं आणि नंतर तो ग्रुपच बंद केला. या घटनेला बराच काळ लोटलाय आणि आता एल्विश त्यावर स्वतःची अशी गोष्ट तयार करतोय. हर्ष मंदार आणि जॉर्ज सोरस यांच्याबद्दलचे दावे देखील तो खोडून काढतो. यानंतर पुढे ध्रुव राठी याने पीएम मोदींवर निशाणा साधला. अनेक मुद्द्यांवर त्यानं भाजपला I S आयशी जोडण्याचाही प्रयत्न केला. यानंतर त्यानं एल्विशला विचारलं की आता भाजपकडे काउंटर तू मागणार का? तू हे फक्त माझ्या नावानं व्ह्यूज आणि फॉलोअर्स मिळवण्यासाठी करत आहे, कारण युट्यूबवर अशा प्रकारे करिअर घडवता येतं हे तुला चांगलं माहीत आहे. लोक तुझं हे नाटक एका मर्यादेपर्यंत सहन करतील, त्यानंतर लोकांना कळेल की तू हे सर्व फक्त पैशांसाठी करतोय. याशिवाय ध्रुव राठी असाही म्हणतो की तू तुझ्या व्हिडिओमध्ये जे काही बोलला आहेस त्यावरून लोक तुझ्यावर गुन्हा दाखल करू शकतात. मी सुद्धा तुझ्यावर मानहानीचा खटला दाखल करू शकतो, मग तू अशावेळी फक्त रडू नकोस. बाकी आता या व्यतिरिक्त ध्रुव राठी काय काय म्हणालाय हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला ध्रुव राठीचा संपूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. एकूणच या व्हिडिओला आतापर्यंत दीड कोटींहून अधिक लोकांनी बघितलाय. मंडळी, सांगायचा मुद्दा असा की याआधी सुद्धा एल्विश यादवला सापाच्या विष तस्करी प्रकरणात पोलिसांनी पकडलं होतं. अनेक केसेस त्याच्या नावावर आहेत. याशिवाय त्याचे अनेक व्हिडिओजही सोशल मीडियावर फिरत असतात. पण आता या कॉन्ट्रोव्हर्सीमुळे तो पुन्हा एकदा चर्चेत आलाय. आता मागच्या वर्षी एल्विश यादवनं चौदा आणि सत्तावीस मे रोजी त्याच्या युट्यूब चॅनलवर ध्रुव राठीवर व्हिडिओ अपलोड केले होते. तेव्हा देखील असाच प्रकारचा वाद झाला होता. त्याचबरोबर अलीकडेच ध्रुव राठी याच्यावर आम आदमी पक्षाच्या राज्यसभा खासदार स्वाती मालीवाल यांनी एकतर्फी व्हिडिओ पोस्ट केल्याचा आरोप केला आहे. विभव कुमार प्रकरणात ध्रुव राठीने आपल्या विरोधात एकतर्फी व्हिडिओ पोस्ट केल्याचा आरोप मालीवाल यांनी केला होता. स्वाती मालीवाल यांनी सव्वीस मे रोजी एका पोस्टमध्ये म्हटलं होतं की ध्रुव राठीने बनवलेल्या व्हिडिओमुळे तिला आधीच मिळणाऱ्या बलात्कार आणि खुनाच्या धमक्यात आता वाढ झाली आहे. पण एकूणच बघायला गेलं तर हे प्रकरण इतकंच नसून त्याचे अजून बरेच कंगोरे आहेत.
सगळं सांगत बसलो तर हा व्हिडिओ आपल्याला पुरणार नाही. पण एकूणच या सगळ्या कॉन्ट्रोव्हर्सीबद्दल तुमच्या ज्या काही भावना असतील त्या सगळ्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये उतरवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.